auranjebachi kabar महाराष्ट्रात हवीच कशाला, असा प्रश्न सर्वांच्याच मनात उपस्थित झालाय. पण तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर कोणी उभारली? चला पाहूया व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एम I एमचे नेते ओवैसी यांनी औरंगाबाद येथे औरंगजेबाच्या कबरीचे दर्शन घेतले आणि राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली. त्यांच्या दर्शनावरून अनेक लोकांनी आक्षेप नोंदवला तर काहींनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडले. या प्रकरणावरून एकच चर्चा रंगली, ती म्हणजे औरंगजेबाच्या कबरीची. एवढंच काय तर औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात हवीच कशाला, असा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. पण तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर कोणी उभारली? आपण याविषयी संपूर्ण डिटेल बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. औरंगजेबाच्या कबरीबद्दलचा इतिहास जाणून घेण्यापूर्वी आधी औरंगजेबाचा मृत्यू कसा झाला हे आपण पाहूया. औरंगजेबाच्या मृत्यूवरून अनेक मते मांडली जातात. काही इतिहासकारांच्या मते औरंगजेबाचा मृत्यू हा सामान्य होता. इसवी सन सतराशे सात मध्ये औरंगजेबाने आपला शेवटचा श्वास घेतला. तर काही इतिहासकारांचे असे म्हणणे आहे की वीर छत्रसाल यांनी आपले गुरु प्राणनाथ यांनी दिलेल्या खंजिराने औरंगजेबावर हल्ला केला. त्या खंजिराला काही विषारी द्रव्य लावण्यात आल्याने औरंगजेबाच्या जखमा पुढे कधीही भरल्याच नाहीत आणि त्यांचा मृत्यू झाला. औरंगजेबाचा मृत्यू तीन मार्च सतराशे सात साली नगर येथे झाला. औरंगजेबाचा मुलगा आझमशाह याने खुलताबाद येथे औरंगजेबाची कबर उभारली. खुलताबाद येथे समाधीचे गाव म्हणून ओळखले जाते. आपला दफनविधी खुलताबादमधील शेख झैनुद्दीन हे औरंगजेबाचा आध्यात्मिक गुरु होता. औरंगजेबाच्या म्हणण्यानुसार यांचा दर्गा जवळ करावा अशी औरंगजेबाची मृत्यूपूर्वी इच्छा होती. औरंगजेबाची मृत्यूपूर्व इच्छा अशी होती की त्याचे अंतिम संस्कार गाजावाजा न होता करावे. समाधीसुद्धा एकदम साध्या पद्धतीने बांधावी, जी त्याच्या स्वकमाईच्या पैशातून असेल. त्याच्या इच्छेचा मान ठेवून त्याच्या आझमशाह नावाच्या मुलाने समाधी अवघ्या चौदा रुपये बारा आणे इतक्या पैशात उभारली. हे पैसे औरंगजेबाने स्वतः टोप्या विकून व विणून मिळवले होते असं इतिहासात नमूद आहे. मित्रांनो, औरंगजेबाची कबर त्याच्या स्वतःच्या मुलाने म्हणजेच आझमशाह याने बांधली होती. औरंगजेबाच्या म्हणण्यानुसार त्याच्या मुलाने आझमशाह याने औरंगजेबाच्या स्वतःच्या कमाईतूनच त्याची कबर बांधली आणि कबर बांधताना आलेला खर्च फक्त चौदा रुपये बारा आणे हे केवळ एवढाच खर्च आलेला आहे. मित्रांनो, हा होता औरंगजेबाच्या कबरीचा इतिहास. महाराष्ट्रात सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून वाद निर्माण होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात राहायला पाहिजे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.